रेशन कार्ड धारकांना सव्वीस जानेवारी निमित्त मोठी भेट मिळणार. आता जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर येत्या सव्वीस जानेवारीला तुमच्या बँक खात्यात दोन हजार रुपयांचे विशेष अनुदान सरकारकडून जमा केले जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त रेशन कार्ड धारकांना विशेष अनुदान देण्याची घोषणा केली आहे आणि याचा फायदा महाराष्ट्रातील लाखो तुम्हाला लागणार आहे. मग कोणत्या रेशन कार्ड धारकांना हे दोन हजार रुपये मिळणार याची यादी काल मध्यरात्रीच फायनल झालेली आहे. आता जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल आणि जर तुमचं नाव या यादीत आलं असेल तर तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहे. मग ही यादी नेमकं कशा पद्धतीने चेक करायची, मोबाईलवरती सेकंदात यादी चेक कशी करायची, सगळी सविस्तर स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला देणार आहे. पहा, एक नवीन योजना सुरू झाली आहे ज्याच्या अंतर्गत सव्वीस जानेवारीला रेशन कार्डवर दोन हजार रुपयांचा विशेष लाभ मिळणार आहे. मग कोणते लाभार्थी यासाठी पात्र आहे, कोणत्या लोकांना लाभ मिळणार आणि कोणाला मिळणार नाही, काय याच्यासाठी नवीन नियम आहेत, सगळे सविस्तर माहिती पाहणार आहोत. पहा, योजना नवीन आहे त्यामुळे सगळी माहिती घ्या. अपूर्ण माहिती जर घेतली तर तुमचं नुकसान होऊ शकतात. त्यामुळे जर खरंच तुम्हाला दोन हजार रुपयाची गरज असेल तर व्हिडिओ एक क्षणही स्किप करू नका, अन्यथा तुमचे दोन हजार रुपये वाया जातील. तुमच्या शेजाऱ्याला भेटतील, तुमच्या नातेवाईकाला हे दोन हजार भेटतील, पण तुम्हाला भेटणार नाहीत आणि मग तुम्ही रडत राहाल, कारण की फक्त रेशन कार्ड असून चालणार नाही. यासाठी आणखी दोन कागदपत्र लागणार आहेत. मग ती कोणती दोन कागदपत्र आहेत, ती कुठे जाऊन जमा करायची, याची जर माहिती तुम्हाला माहिती नसेल तर पैसे वाया जाऊ शकतात, कारण वेळ फार थोडा राहिलेला. सव्वीस जानेवारी आता अगदी कमी दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि एवढ्या कमी दिवसात तुम्हाला काम वेगानं करायचे आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ही माहिती पहा. संपूर्ण देशाला नवीन वर्षाचे मोठे गिफ्ट देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलाय. दोन हजार सव्वीस आता सुरू झाले आणि दोन हजार सव्वीसमध्ये जो अतिशय महत्त्वाचा राष्ट्रीय सण असतो तो म्हणजे प्रजासत्ताक दिन, ज्या दिवशी खरं तर देशाची सुरुवात झाली होती. अशा महत्त्वपूर्ण दिवसालाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी एक विशेष योजना सुरू करत आहेत अशी माहिती दिली. आता ही योजना फार वेगळी आहे. पूर्वी रेशन कार्डवर फक्त गहू आणि तांदूळ मिळायचा. गहू, तांदूळ किंवा इतर आनंदाचा शिधा किंवा अशा काही गोष्टी महाराष्ट्रात मिळायच्या, पण आता डायरेक्ट दोन हजार रुपयांची रक्कम तुमच्यापर्यंत खात्यात येणार आहे. आता ही जी पैसे आहेत हे सर्व रेशन कार्ड धारकांना मिळणार नाही. याच्यासाठी काही महत्त्वाचे नियम ठेवलेले आहेत आणि त्या नियमानुसारच काही मोजके लोकच या यादीमध्ये टाकलेले आहे. आता यामध्ये पहिली गोष्ट तर अशी आहे की तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आता ज्यांच्याकडे पांढरा रेशन कार्ड आहे तर पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना याचा लाभ मिळणार नाही. आता गेल्या काही दिवसापासून खरं तर सरकार या योजनेवर विचार करत होतं. दोन हजार पंचवीसला डिसेंबरमध्ये लाभ द्यायचा होता, पंधरा ऑगस्टला दोन हजार पंचवीसला द्यायचा होता, पण काही कारणास्तव हल्ला पुढे गेला. याची यादी फायनल करणं काम सुरू होतं.
महाराष्ट्रातील जवळपास सत्तर लाख लोकांची नावे या यादीमध्ये आता घातली गेलेली आहेत. सत्तर लाख लोक असे आहेत की ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहेत, अशा लोकांना ही पैसे आता मिळणार आहेत. आता पूर्वी असं होतं की गहू आणि तांदूळाऐवजी आता पैसे देण्याचं ठरवलं होतं, पण ते काय अंमलबजावणी त्या योजनेची झाली नाही. नेहमीप्रमाणे गहू आणि तांदूळाचे मोफत लोकांना मिळत राहिले, तर काही भागांमध्ये थोडेफार पैसेही रेशन कार्डवर येत होते. पण आता सरकारने निर्णय बदलला असून आता सरसकट दोन हजार रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे. याकरता यादी फायनल झालेली आहे आणि तीच यादी आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या नियमानुसार यादी तयार झाली आहे, तुमचं नाव यादीमध्ये येण्यासाठी तुम्ही नेमकं काय करायचं, सव्वीस जानेवारीला पैसे खात्यात येण्यासाठी तुम्ही काय करायचं, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. देशातील तमाम नागरिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. आता रेशन कार्डवर विशेष अनुदान मिळणार. या अनुदान देण्यामागचे कारण स्वतः पंतप्रधान यांनी सांगितलं आहे, कारण की संपूर्ण देशामध्ये बऱ्याच वर्षापासून महागाई प्रचंड वाढली आहे. अनेक छोट्या मोठ्या दररोज लागणाऱ्या वस्तूंच्या किमती गगनाला भिडल्या आहेत आणि मग हीच गोरगरीब जनतेची जी चिंता आहे, ज्या वेदना आहेत, त्या कमी करण्यासाठी येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून रेशन कार्ड धारकांसाठी विशेष आर्थिक मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. आता यासाठी पहिली अट तर पिवळी किंवा केशव रेशन कार्ड आहे, पण याच्यासाठी आणखी दोन महत्त्वाच्या अटी आहे. आता कदाचित तुम्हाला वाटेल की माझ्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नाही, म्हणजे मला आपोआप हे पैसे येते. तर पहा, हे पैसे आपोआप येणार नाही. यासाठी तुम्हाला काही विशेष कागदपत्र जमा करणे गरजेचे आहे. आता त्यासाठी शेवटची तारीख सव्वीस जानेवारी आहे. मग नेमकं हे पैसे कोणाला मिळणार आहे आणि कोणते लोक याच्यातून अपात्र होणार आहेत, कोणते कागदपत्र यासाठी जमा करायचे, काय पात्रता हे पैसे मिळवण्यासाठी आहे, अतिशय महत्त्वाच्या माहितीला आपण सुरुवात करत आहोत. नागरिकांनो, जर तुमच्याकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल तर काळजीपूर्वक पहा की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या घोषणेत कोणते नागरिक पात्र ठरणार आहेत आणि ही रक्कम तुमच्या बँक खात्यात मिळवण्यासाठी तुम्हाला कोणते महत्त्वाचे कार्य करावे लागणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुमचे उत्पन्न सरकारने नमूद केलेल्या अटीमध्ये बसत असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आपण पाहणारच आहोत की मोदी साहेबांनी किती उत्पन्न सांगितले, कोणत्या अटी लावल्या आहेत आणि दोन हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला कोणते छोटेसे काम करायचे आहे. हे पहा नागरिकांनो, ही अत्यंत सोपी प्रक्रिया आहे आणि याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फक्त दोनच मिनिटांचे काम करावे लागणार आहे. जर तुम्हाला दोन हजार रुपये हवे असतील तर लक्षपूर्वक ऐका की नरेंद्र मोदी साहेबांनी नक्की कोणती घोषणा केली आहे. नागरिकांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की जे पिवळे व केसरी रेशन कार्ड वापरतात ते अल्प उत्पन्न असलेले नागरिकच असतात, परंतु ज्यांचे उत्पन्न अधिक असते त्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड असते. मात्र पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांची देखील एक वर्गवारी आता सरकार करणार आहे. यामध्ये सामान्य नागरिक आणि अत्यंत गरीब नागरिक अशा दोन विभागण्या सरकार करणार आहे.
जे नागरिक सरकारने लावलेल्या अटीमध्ये बसत असतील त्यांचे यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात येईल. त्यानंतर त्याच नागरिकांना दोन हजार रुपयांची रक्कमही मिळवता येणार आहे. त्यामुळे सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या पात्रता आणि अटी लावण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतरच आपण या योजनेचा लाभ कसा मिळवायचा हे देखील पाहणार आहोत. सरकारने ही योजना राबवली आहे ती अन्नदाता सुखी भव अशा नावाने सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला पिवळे व केसरी रेशन कार्डवरती जसे दर महिन्याला गहू आणि तांदूळ दिले जाते, अगदी त्याचप्रमाणे अन्नदाता सुखी भव योजनेअंतर्गत तुमच्या खात्यात दर महिन्याला दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. दोन हजार रुपयांची ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होत असताना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा होणार आहे. म्हणजेच तुमच्या बँक खात्यात जसे इतर सरकारी योजनांचे पैसे येतात, अगदी त्याचप्रमाणे हे पैसे जमा होतील. त्यामुळे नागरिकांनो, तुम्ही जर या योजनेचा लाभ घेणार असाल तर तुमचे रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही याआधी देखील पिवळे व केसरी रेशन कार्डद्वारे गहू आणि तांदूळाचा लाभ घेत असाल तर तुमचे रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक असेलच. परंतु आता जे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत ते तुम्हाला रेशन दुकानात मिळणार नाहीत, तर ते पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. मग हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होत असताना तुमचे बँक खाते हे तुमच्या आधार कार्डशी लिंक असणे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील तेव्हा तुमच्या मोबाईलवरती अन्नदाता सुखी भव या योजनेअंतर्गत पैसे जमा झाल्याचा संदेश येणार आहे.
आता जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा तुमचे बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. आणि जर तुम्ही नमो शेतकरी योजना किंवा पी एम किसान योजना अथवा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या बँक खात्यात या योजनेचे पैसे जमा होण्यामध्ये कोणतीही तांत्रिक अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे नागरिकांनो, जर तुमच्याकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल तर लक्षपूर्वक पहा की कोणते नागरिक यासाठी पात्र ठरतील आणि हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी कोणते महत्त्वाचे काम तुम्हाला करावे लागणार आहे. अन्नदाता सुखी भव या योजनेचा फायदा मिळवण्यासाठी मुख्य अट अशी आहे की आपल्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. कारण सुरुवातीला जेव्हा मोदीजींनी घोषणा केली तेव्हा पिवळे आणि केसरी शिधापत्रिकाधारकांसाठीच ही नवीन योजना सुरू केल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. यामुळे ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड उपलब्ध आहे ते लोक यासाठी अपात्र समजले जातील. दुसरी बाब, आपल्याकडील जे पिवळे व केसरी रेशन कार्ड आहे ते तुमच्या आधार कार्डशी लिंक असणे पूर्णपणे अनिवार्य आहे. सोबतच आपले जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी जोडलेले असायला हवे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता असो किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ असो, तो जसा थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटीद्वारे आपल्या खात्यात जमा होतो, अगदी त्याच पद्धतीने हे पैसे देखील थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेद्वारे आपल्या खात्यात जमा केले जाणार आहेत.
जर आपणास दोन हजार रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर सर्वात आधी मोदी साहेबांनी स्पष्ट केले आहे की आता ही जी योजना आपण राबवत आहोत ती केवळ गरीब जनतेसाठी राबवत आहोत. जागतिक स्तरावर घडणाऱ्या विविध घडामोडींमुळे अनेक वस्तूंचे भाव हे प्रचंड वाढले आहेत. जर पेट्रोल किंवा डिझेलचे दर पाहायला गेले तर त्यात मोठी दरवाढ झाली असून सोने खरेदी करणे तर सर्वसामान्यांना अशक्य झाले आहे. अशी महागाई वाढत असताना ज्या काही रोजच्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी लोकांकडे पैसा असावा याकरिता आपण ही योजना सुरू करत आहोत. अन्नधान्य तर लोकांना रेशन कार्डवर मिळतेच, पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना गहू आणि तांदूळ दिले जाते, परंतु रोख रक्कम लोकांच्या खिशात असावी याकरिता गरीब जनतेसाठी अन्नदाता सुखी भव ही योजना आपण सुरू करत आहोत. मात्र यासाठी सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की सव्वीस जानेवारीला हे पैसे मिळवण्यासाठी आपणास कोणते आवश्यक काम करावे लागणार आहे हे नीट समजून घ्या. जर आपण सव्वीस जानेवारीच्या पूर्वी हे दोन मिनिटांचे काम केले नाही तर आपण योजनेचा लाभ घेण्यापासून पूर्णपणे वंचित राहू शकता. त्यामुळे लक्षपूर्वक पहा की या योजनेचा फायदा घेण्यासाठी आपणास नक्की काय करावे लागेल. यासाठी आपणास ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल की ऑफलाईन अर्ज सादर करावा लागेल हे देखील पहा. तर सर्वात आधी नागरिकांनो, आपल्याकडे गरजेची कागदपत्रे आहेत का याची एकदा खात्री करा. म्हणजेच आपणास जर दोन हजार रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे पुढील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची अशी पाच कागदपत्रे असणार आहेत, जे म्हणजे सर्वात महत्त्वाचे आहे ते पिवळे व केसरी रेशन कार्ड हे मुख्य दस्तऐवज असणार आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबातील सर्व सभासदांचे आधार कार्ड, जर आपल्या कुटुंबात चार सदस्य राहत असतील तर चारही जणांचे आधार कार्ड यासाठी लागेल. योजनेचा लाभ तरच आपणास घेता येणार आहे. त्याचप्रमाणे बँक पासबुक, म्हणजेच आपल्या ज्या खात्यात हे पैसे जमा व्हावेत अशी आपली इच्छा असेल त्या बँक खात्याचे पासबुक. त्याचसोबत आपला चालू नंबर, म्हणजेच आपल्या मोबाईल नंबरवर पैसे जमा झाल्याचा मेसेज येईल तो मोबाईल नंबर. आणि सर्वात शेवटचे म्हणजे आपला उत्पन्नाचा दाखला, म्हणजेच आपले उत्पन्न किती आहे हे सुद्धा सरकारकडून तपासले जाणार आहे. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला विचारला जाणार आहे, कारण जे पिवळे व केसरी रेशन कार्डवर अन्नदाता सुखी भव या योजनेचा लाभ घेतील त्यांच्यासाठी कडक अट सरकारने लावली आहे. ती म्हणजे आपले वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजारापेक्षा कमी असावे. अशाच लोकांच्या बँक खात्यात दोन हजार रुपयांची रक्कम ही जमा केली जाईल. लोकांनो, अतिशय मोलाची अपडेट आहे, कारण जर आपल्याकडे पिवळे किंवा केसरी शिधापत्रिका असेल तर आपणास दोन हजार रुपयांचा फायदा प्राप्त होणार आहे. मात्र आपले उत्पन्न जर या मर्यादेच्या खाली असेल तरच आपल्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेद्वारे दोन हजार रुपयांचा निधी हा वर्ग केला जाणार आहे. यामुळे लोकांनो, जर आपले उत्पन्न या रकमेपेक्षा कमी असेल तर इथून पुढे आपणास कोणते कार्य करायचे आहे हे नीट समजून घ्या. त्यामध्ये सर्वात मोलाची बाब ही आहे ती म्हणजे ई के वाय सी. ज्या रेशन दुकानातून आपणास धान्य मिळते तिथे आपण बायोमेट्रिक पडताळणी यापूर्वी पूर्ण केली असेल, म्हणजेच आपले रेशन कार्ड आपल्या आधार कार्डशी जोडले गेले असेल तर रेशन दुकानात केलेली ती पद्धत आपणास आता पैसे मिळवण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे.
सर्व जनतेला सव्वीस जानेवारीला बँक खात्यात पैसे मिळण्यामध्ये कोणतीही तांत्रिक समस्या उद्भवणार नाही. म्हणजेच आता रेशन कार्डवर पैसे येताना आपले रेशन कार्ड आपल्या आधारशी जोडलेले असेल तर पैसे जमा होताना तांत्रिक अडथळा येणार नाही. कारण आपणास सर्वात गरजेचे काम करायचे आहे ते म्हणजे आपल्या रेशन दुकानात जर आपण ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर ती पद्धत त्वरित पूर्ण करून घ्या. कारण योजनेचा फायदा मिळवण्यासाठी प्रशासनाने आता आपले रेशन कार्ड आपल्या आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य केले आहे. आपले आधार कार्ड आपल्या रेशन कार्डशी संलग्न असावे. जर आपण आजवर आपल्या रेशन दुकानात जाऊन रीतसर गहू आणि तांदूळ घेत असाल तर आपले रेशन कार्ड आपल्या आधार कार्डशी लिंक असणारच आहे. त्यामुळे आपणास या योजनेचा फायदा निश्चित मिळू शकतो आणि आपल्या बँक खात्यात निधी जमा होऊ शकतो. प्रजासत्ताक दिनाचे निमित्त साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जनतेच्या बँक खात्यात हे पैसे पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आपल्या बँक खात्यात हा निधी प्रजासत्ताक दिनी जमा होऊ शकतो. मात्र लोकांनो, हे पैसे जमा झाल्यानंतर काही वेळा सरकारकडून आपल्या कागदपत्रांची देखील तपासणी केली जाऊ शकते, म्हणजेच समितीद्वारे कागदपत्रांची पडताळणी होऊ शकते. त्यामुळे ती पाच कागदपत्रे संकलित ठेवा. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपण पात्र आहात की नाही हे याद्वारे निश्चित केले जाणार आहे. त्यामुळे आता लोकांनो, पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांसाठी ही अतिशय मोलाची बातमी मोदी साहेबांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जनतेच्या बँक खात्यात दोन हजार रुपयांची रक्कम जमा करण्याचा निर्णय घेतला असल्यामुळे सर्व पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना ही दिलासा देणारी बातमी मिळत आहे.